भरल्या बाजारात बहीण भावाची पडली गाठ, बंधूजी घेतो चोळी फुटानी रंग दाट, फुटानी रंग दाट, फुटानी रंग दाट. चाट्याच्या दुकानात बंधू बसला भोळा राजा, बंधू बसला भोळा राजा न उंच घडीला हात माझा, उंच घडीला हात माझा न उंच घडीला हात माझा. चाट्याच्या दुकानात उंच खणाच येईना नाव, वाणीच्या बंदवाला किती बोटान खुना दाऊ, किती बोटान खुना दाऊन किती बोटान खुना दाऊ. चाट्याच्या दुकानात चोळी देखील मी कडीपाट, चोळी देखील कडी पाटन आली मनाला टाकी हात, आली मनाला टाकी हात न आली मनाला टाकी हात. बंधू घेतो चोळी चोळी देखील लवंगा काडी, हवशा ग बंधू माझा न माझ्या मनाची हौस फेडी, माझ्या मनाची हौस फेडी न माझ्या मनाची हौस फेडी. बंधूजी घेतो चोळी भाऊजय गुजर बोलती, बंदा रुपया मोडू नका न चोळी हलकी काढू नका, चोळी हलकी काढू नका न चोळी हलकी काढू नका. बंधूजी घेतो चोळी भाऊजय गुजर टाकी डोळा, बंधू माझा ग शानान काढी रेशमाचा गोळा, काढी रेशमाचा गोळा न काढी रेशमाचा गोळा. भाऊ म्हणतो बहिणीची भरा ग ओटी, भाऊजय ग म्हणतीन गहू जमिनीच्या पोटी, गहू जमिनीच्या पोटीन गहू जमिनीच्या पोटी. भाऊ चोळी शिवी भाऊजय देईना ग दोरा, माझा भाऊ असताना न भाऊजय तुझा काय तोरा, तुझा काय तोरा न भाऊजय तुझा काय तोरा.
भाऊ घेतो चोळी भाऊजय डोळ ग मोडी, आणि त्या चोळीची काय गोडी, त्या चोळीची काय गोडी, त्या चोळीची काय गोडी न त्या चोळीची काय गोडी. बहिणीला भाऊ एक तरी ग असावा, पावलीचा खनन एका रातीचा इसावा, एका रातीचा इसावा न एका रातीचा इसावा. दसरा दिवाळी दोन वरसाचे सण, दोन वरसाचे सण न नको करू माझ्या वीण, नको करू माझ्या वीण न नको करू माझ्या वीण. गोरे भावजाई नको बोलू रागे फार, नको बोलू रागे पार न आले दिवस मी ग चार, आले दिवस मी ग चार न आले मी ग दिवस चार. भाऊ ग आपला वहिनी बाई ती लोकाची, वहिनी बाई ती लोकाची न मन राखावी दोघांची, मन राखावी दोघांची न मन राखावी दोघांची. गोरी भावजय गर्विष्ट ग बोलाची, गर्विष्ट ग बोलाची न मला गरज भावाची, मला गरज भावाची न मला गरज लालाची. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.